धर्म नाही, कर्म नाही, समानतेचा भाव नाही, गावामध्ये जन्म घेऊन स्वतःचे ते गाव नाही. धर्म नाही, कर्म नाही, समानतेचा भाव नाही, गावामध्ये जन्म घेऊन स्वतःचे ते गाव नाही. एक एक वाक्य त्यांच्या ऐकणाऱ्यांना डसत होतं. एक एक वाक्य त्यांच्या ऐकणाऱ्यांना डसत होतं. स्मरणावरचं प्रेत जेव्हा उठून गालात हसत होतं. स्मरणावरचं प्रेत जेव्हा उठून गालात हसत होतं, तुम्ही का रे मरून गेलात, जगणाऱ्यांना पुसत होतं, जगणाऱ्यांना पुसत होतं. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागच्या या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार कशा प्रकारे झाला आणि त्याचबरोबर त्या चक्रपाणी महाराजांनी हरिपाल देवाचं पूर का उठवलं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये श्रवण केलेलं आहे. तर आज आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनानिमित्त आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे अवतार कार्य, स्वामींच्या चक्रधर हरिपाल देवाचा पूर उठवल्यानंतर स्वामींनी कशा प्रकारे काय कार्य केलेली आहेत आणि त्याचबरोबर आता तर हे हरिपाल देवाचं पूर उठवलं होतं तेव्हा स्वामींचं नाव चक्रपाणीपासून हरिपाल देव या नावाने ओळखू लागले होते. त्या देहाचा त्यांनी स्वीकार केलेला होता, पण आता त्यांचं चक्रधर स्वामी हे नाव कशा प्रकारे पडलं ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण जसं की मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं कशा प्रकारे स्वामींनी त्या हरिपाल देवाचं देह स्वीकार केला, त्याच्या देहात प्रवेश केलेला होता. आता सर्वज्ञ श्री आता महानुभाव पंथ प्रवत आता भगवान श्री चक्रधर स्वामींचा जन्म गुजरातमध्ये भडोच या राजधानीच्या नगरीत झालेला होता. ते विशाल देव या राजाचे सुपुत्र होते आणि त्यांनी आता त्यांना तिथे त्या राज्यवैभवामध्ये त्यांचं मन आता उदास झालेलं होतं. कारण मुळातच त्या परब्रह्म परमेश्वराने या जीवाचा उद्धार होण्यासाठी, या जीवाचं रक्षण करण्यासाठी, या जीवाच्या कल्याणासाठी त्या ईश्वराने अवतार धारण केला होता. मग आता तो पूर्वीचा हरिपाळ नसून त्याच्या देहामध्ये ईश्वरी अवताराने प्रवेश केलेला होता आणि त्या ईश्वराला या जीवाचं कल्याण करण्याचा, जीव उद्धारण्याचा विडा या परमेश्वराने घेतलेला होता.
आणि त्याचमुळे त्या कार्यामुळे ते कार्य त्यांचं पूर्ण झालेलं नव्हतं, त्यामुळे स्वामी तिथं अस्वस्थ वाटत होतं. आता तिथे स्वामींचं मन असं उदास झालेलं होतं, स्वामींना तिथं राहू वाटत नव्हतं. पण आता इथून बाहेर निघायचं कसं, आता काहीतरी निमित्त काढून तिथून निघायचं होतं. तेव्हा स्वामींनी एक निमित्त शोधून काढलं आणि ते म्हणजे रामटेक जिल्हा नागपूर इथून रामयात्रा निघालेली होती आणि त्या रामयात्रेत जाण्याचा हट्ट देवाने घेतलेला होता. आणि ते हट्ट ते आपल्या वडिलांपुढे मांडून म्हणत होते, मला त्या रामयात्रेला जायचे आहे. तेव्हा विशाल देव म्हणतात, नाही पुत्रा, आता इथून बाहेर निघायचं आहे, पण आता कशा प्रकारे निघावं. त्यामुळे स्वामींनी एक युक्ती शोधून काढलेली होती. बघा ना, परब्रह्म परमेश्वर आता त्या राज्यवैभवाचा त्याग करतो कशासाठी? फक्त आणि फक्त या जीवाच्या उद्धारासाठी, फक्त या जीवाच्या कल्याणासाठी परमेश्वराने त्याग केलेला आहे. आणि या जीवाच्या कल्याणासाठीच ईश्वराचा अवतार या भूतलावर झालेला आहे. आता स्वामींना त्या राज्यवैभवाचा त्याग करून आता तिथून निघून जायचं होतं. आता काय करायचं, तर पूर्वीच्या काळी जे आता आपण ज्या प्रकारे पदयात्रा काढत आहोत तसेच यात्रा ते निघत होते. त्यामुळे तिथे एक रामयात्रा निघालेली होती. रामटेक जिल्हा नागपूर येथील ती रामयात्रा निघालेली होती आणि त्या रामयात्रेला जाण्याचा हट्ट इथे हरिपाल देवाने केलेला होता. मग आपला हट्ट आपल्या वडिलांपाशी म्हणून दाखवला की पिताश्री, मला आता रामयात्रेला जायचं आहे. तेव्हा विशाल देव म्हणतात, नाही पुत्रा, मी तुला ही आज्ञा देऊ शकत नाही, कारण महाराष्ट्राचं आणि आपलं आता वैर चालू आहे आणि अशा अवस्थेत अशा परिस्थितीमध्ये मी तुला एकट्याला एकटं कसं सोडून, एकटं नाही सोडू शकत, आणि जर तुला काही झालं तर आम्ही कोणाकडे पाहावं. त्यावर स्वामी उदास झाले होते, स्वामींना वाईट वाटले होते. आता आपण काय करावं कळना. तेव्हा स्वामींनी आपल्या रोजच्या जेवणातला एक एक पदार्थ स्वामी कमी करत गेलेले होते. एवढंच नाही तर जे स्वामी दोन ते स्नान करत होते ते स्नानसुद्धा स्वामींनी आता दररोज करणं सोडून दिलेलं होतं. आता स्वामी फक्त आणि फक्त ताक, आता हरिपाळ देव फक्त आणि फक्त त्या ताक भाताचीच आरोग्य, ताक भाताचं जेवण करीत होते. त्यामुळे त्यांचं शरीर हे अतिशय कृश झालेलं होतं आणि आपल्या मुलाची, आपल्या पुत्राची अशी अवस्था पाहून राणी मालिनी देवीला मात्र अतिशय वाईट वाटत होतं.
त्या तेव्हा त्या आपल्या मुलाची अशी अवस्था त्यांना बघवल्या गेली नाही आणि त्या सरळ विशाल देवाकडे गेल्या आणि त्यांना म्हणतात, महाराज आपण हरिपाळाला रामयात्रेला जाऊ द्यावे, त्यांना रामयात्रेला जाण्याची तुम्ही परवानगी द्यायला पाहिजे. नाही दिली तर आपल्या मुलाची आपल्या डोळ्यासमोर अशी प्रकृती बिघडलेली आपण नाही पाहू शकत. त्यांनी अन्न पाणी सोडलेलं आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपण थोडी ना त्यांना एकटं पाठवणार आहेत. आपण त्याच्यासोबत आपण संपूर्ण सुरक्षा करून त्यांना पाठवून देऊया. असं मालिनी मातेनं विशाल देवाला समजून सांगितलं आणि त्या मालिनी मातेच्या मध्यस्थीमुळं हरिपाळ देवाला विशाल देवाने म्हणजे त्यांच्या पिताश्रीने त्यांना रामयात्रेला जाण्याची परवानगी दिली होती. परवानगी दिली पण अटी एकच घातली, आम्ही तुझ्यासोबत सुरक्षा देणार आहोत. आता काय, रामयात्रेला जाण्याची तयारी संपूर्ण सुरू झालेली होती. त्यांच्यासोबत घोडेस्वार दिले, पालखी दिली आणि अनेक सेवक दिले, सैनिकाचा एक दल देण्यात आलं. अशी संपूर्ण सुविधा झाल्याच्या नंतर, सुरक्षा झाल्याच्या नंतर हरिपाळ देवाला रामयात्रेला जायची परवानगी भेटलेली होती. आणि अशा प्रकारे सगळे सैनिक पालखी असे वाजत गाजत हरिपाळ देव आता भडोच नगरीमधून रामयात्रेला जाण्यासाठी निघालेले होते. तिथून ते हरिपाळ देव निघालेले होते, पण ते परत या भडोच नगरीत येण्यासाठी नाही. त्यांना परत या राज्यवैभवात यायचे नव्हते, पण हे विशाल देवाला माहिती नव्हते. अशा प्रकारे आता हरिपाळ देवाचा प्रवास सुरू झालेला होता. त्यांचे पिता विशाल देव हे पहिल्या मुक्कामापर्यंत त्यांच्या सोबत आले आणि तेथून ते परत आपल्या भडोचला निघून गेले. आणि दुसरा मुक्काम झाल्यावर हरिपाळ देवाने आपली पालखी त्या राजवाड्यात पाठवून दिली. त्यांचा आता पायीच प्रवास सुरू झालेला होता, पण त्यांनी गुजरात देशाच्या सीमेपर्यंत सर्व सैनिकाला पाठवून दिलेले होतं. त्यांना पाठवून द्यायचे होते. त्यांना हे सैनिक ही सुरक्षा ही त्यांना त्यांच्यासोबत नको होती, त्यांना याच्यापासून सुटका पाहिजे होती. मग काय करायचं, त्यांनी एक युक्ती लढवली आणि आता आपण कुशल आहोत, आपली प्रकृती चांगली आहे, याचं निमित्त करून प्रत्येक मुक्कामाला एक एक सेवक राजवाड्यामध्ये पाठवून द्यायचे. असे करून करून स्वामींनी भडोच गुजरातच्या सीमेपर्यंत सर्व सैनिकाला आपल्या आपल्या भडोचला पाठवून दिलेलं होतं. आणि अशा प्रकारे असा प्रवास करीत असताना हरिपाळ देव देऊरवाडा जिल्हा अमरावती येथे मुक्कामासाठी आले होते आणि आता फक्त दोनच सेवक राहिले होते. आणि आता दोनच सेवक शिल्लक राहिले. स्वामींना काही केल्या सोडेना. त्यांना झोप दिवसभर पायी प्रवास करून सुद्धा एक जण झोपत होता आणि दुसरा जण जागा राहत होता. असं आळीपाळीने पाळीपाळीने ते स्वामींचं रक्षण करत होते आणि आपल्याला ही देव सोडून जातील यांची चिंता त्यांना दोघांनाही होती. पण एके दिवशी फार ते थकून गेलेले होते आणि दोघांनाही झोप लागली आणि तेथून हरिपाळ देव आपल्या सगळ्या राज्यवैभवाचा त्याग तिथं केला. आपल्या अंगावरली भरजरी जे चांगले वस्त्र होते ते वस्त्र तिथेच काढून ठेवले, ते दागिने तिथेच ठेवले, ते अलंकार तिथेच ठेवले आणि तिथून हरिपाळ देव आपल्या प्रवासाला निघाले होते. आणि आता हरिपाळ देवाने वृद्धपुराकडे प्रयाण केलेले होते. पण जेव्हा दोन सेवक सकाळी त्यांना जाग आली तेव्हा त्यांना अतिशय दुःख झालेले होते. हडपी आणि सागळी या दोन्ही सेवकांना पहाटे जाग आली. पाहता तो हरिपाळ देव नाहीत, फक्त त्यांच्या अंगावरील भरजरी वस्त्र आणि मौल्यवान अहंकार त्यांना तिथं दृष्टीत पडले. ते आपल्याला सोडून गेले हे त्यांच्या सेवकाच्या लक्षात आले आणि सेवक मोठमोठ्याने रडू लागले, दुःख करू लागले. पाण्यातून बाहेर काढलेल्या माशाप्रमाणे ते तडफडू लागले. त्यांना हरिपाळ देवांना शोधून काढण्याचा त्यांनी हरिपाळ देवांना शोधून काढण्याचाही प्रयत्न केला. ते शोध घेत घेत विचारपूस करीत करीत हरिपाळ देवांना चोही सगळीकडे पाहत होते. पण असे पाहत पाहत ते रामटेकपर्यंत गेले आणि तिथे गेल्यावर सुद्धा त्यांनी हरिपाळ देवाला डोंगरात, दऱ्यात, अनेक देवळात, झाडात, झुडपात खूप शोधले, पण ते कुठेही सापडले नाहीत. मग ते सेवक निराश होऊन दुःख करीत करीत भडोचला आले आणि आता इकडे आता आपल्या स्वामींचा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा जीव उद्धारण्याचा प्रवास आता सुरू झालेला होता. अहो, दोन सेवकाचा त्याग करून हरिपाळ देव वृद्धपूरला आले. तिथे ईश्वर अवतार श्री गोविंद प्रभू मात्र रांधवन हटातील एका खानावळीमध्ये गूळ, शेव व भजे याचा अल्पोहार घेत होते. त्या ठिकाणी दोन्ही अवताराची भेट झाली. त्यावेळी श्री गोविंद प्रभूंनी हरिपाळ देवाकडे भजे फेकले आणि ते हरिपाळ देवांनी ते वरच्यावर झेलले, त्याचा महाप्रसाद म्हणून त्यांनी सेवन केलं. आणि त्याच प्रसंगी श्री गोविंद प्रभूपासून त्यांना ज्ञानशक्तीचा स्वीकार केला.
एवढंच नाही तर श्री गोविंद प्रभूंनी त्यांचे नावही तिथे ठेवले आणि श्री गोविंद प्रभू म्हणतात, जाय मेली चक्र्या म्हणे, जाय मेली चक्र्या होय म्हणे. आणि इथे श्री चक्रधर असे श्री गोविंद प्रभूने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे चक्रधर श्री चक्रधर असे नाव ठेवले आणि त्या वेळापासून हरिपाळ देव हे श्री चक्रधर या नावाने ओळखले जाऊ लागले. बुडुडे फेकुनी प्रभुने सत्वर, बुडुडे फेकुनी प्रभुने सत्वर, नाव ठेविले चक्रधर, नाव ठेविले चक्रधर. यानंतर हरिपाळ देवाने म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपली पूर्वीची वस्त्र उतरून ठेवली आणि डोक्याला 2 हाताचे आणि कमरेला 4 हाताचे वस्त्र गुंडाळून अशी वेशभूषा करून ते वृद्धपुराहून तेथून निघाले. अशी विधेय अवस्था स्वीकार केली तरी त्यांनी तो संन्यास वेश धारण केला नव्हता. ती उदासीनता होती, ते उदासाचे चिन्ह होते. आणि या विदेहावस्थेत फिरत फिरत स्वामी सातपुड्या त्या पर्वतावर म्हणजे सालबर्डीच्या डोंगरात गेले. आणि अशा प्रकारे शके 1156 मध्ये श्री चक्रधर प्रभूंनी त्या सालबर्डीच्या पर्वतात मराठी भाषेतून पहिलं सूत्र उच्चारलं आणि त्याची नोंद या लीळा चरित्राने केली आहे. अहो, मराठीच्या दुनियेतले हे पहिलं वाक्य हंगायत शरण आलिया काही मरण असे, हे ब्रह्मविद्येच्या गंगोत्रीचं गोमुख देवाने धारण केलेल्या मौनाचा तो बांधारा फुटला होता आणि त्या बांधाऱ्याची ही पहिली धारा होती. अहो, कलह शांत करणारा आणि ममतेचा मंद शीतल वारा त्या पारध्याच्या मनाचा दह शांत करणारा एक आपुलकीचा झराच होता. एवढंच नाही, या चतुष्पदाला वाचवणे व माणसाला समजवणे यासाठी झालेला ह्या सूत्राचा हा पहिला मराठी अवतार आहे. अहो, आतापर्यंत शस्त्राने खूप जखमा केल्या, आजही करत आहे, पण शस्त्राने क्रांती करून शांती निर्माण करण्याचा अपयशी प्रयत्न अनादिकालापासून खूप वेळा, अनेक वेळा होत आहे, पण शांती निर्माण झाली नाही आणि ती शांती शस्त्राला धार लावून होत नाही. म्हणून स्वामींनी शस्त्र बोथट करण्याचं हे पहिलं सूत्र सांगितलं. त्या सालबर्डी पर्वतातल्या त्या पर्वताला ब्रह्मविद्येचा जन्मोत्सव सोहळा अपूर्व आहे. अहो, अहिंसेचा संदेश देणारं हे सूत्र मानवजातीच्या आत्मविकासाचा पाया आहे.
त्यात ज्ञानाऐवजी माया आहे. किती अद्भुत हा उद्घाटन महोत्सव आहे. आदिवासी समाजाची उंची वाढवली, आदिवासी समाजाची उंची सर्वज्ञांनी इथे वाढवलेली आहे. ते पारधी अडाणी हो, निरक्षर, त्यांना अनेक शिकारी, पण त्यातल्याच हिंसावृत्तीची शिकार एका सूत्राने केली. पहिल्यांदाच असं घडलं, मराठीचा प्रथम वाक्याला मानाचा मुजरा आदिवासी समाजाने केला. लीळा चरित्र हा रत्नाकर आहे, त्यात सूत्ररत्नाची खाण आहे. स्वामींनी समता ममतेने सांगितल्याने मराठी मनाला एक अमृत संजीवनी देणारे सुंदर असे विचार, समाज सुधारक विचार या लीळा चरित्र या ग्रंथात आहे. आणि या लीळा चरित्र या ग्रंथाची सुरुवात या सालबर्डी पासूनच झाली, या सालबर्डी पर्वतापासूनच झाली. अशा या निसर्गरम्य वातावरणात, या सालबर्डीच्या निसर्गरम्य वातावरणात स्वामी इथे 12 वर्षे राहिली आणि या मुक्कामातील त्यांच्या ससिक रक्षण व मुक्ताबाईची भेट या दोन लीळा प्रमुख आहेत. आणि अशा प्रकारे इथून आता स्वामींचा आता जीव उद्धारण्याचा, जीवाला ज्ञान देण्याचं कार्य स्वामींच्या इथून सुरू झालेलं होतं. बाकी एवढंच होतं. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.